नमस्कार मंडळी, तर उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा तिघही ऋतूत भरपूर प्रमाणात मिळणारी पालेभाजी म्हणजे मेथी. तर मेथीमध्ये आपल्याला लोह, कॅल्शियम वगैरे सर्व भेटतं. तर मेथीची भाजी ही खूप गुणकारी आहे आपल्या आरोग्यासाठी. तर हृदयाच्या आरोग्यासाठी तर खूपच छान आहे आणि ज्या व्यक्तींना मधुमेहाचा त्रास असेल त्यांच्यासाठी तर खूप उपयुक्त आहे. तसेच काही व्यक्ती वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करतात, तर वजन कमी करण्यातही मेथीच्या भाजीचा खूप मोठा वाटा आहे आणि कॅन्सरपासून आपलं संरक्षण करण्याचं काम मेथीची भाजी ही करत असते. बऱ्याच ठिकाणी बाळंतिणीसाठी ही मेथीची भाजी रस्सा भाजी करून खाऊ घातली जाते, कारण बाळंतिणीला लोह आणि कॅल्शियमची खूप गरज असते. तर जेव्हा आपण भाजी मार्केटमध्ये मेथीची भाजी घेतो तर केव्हाही मेथीच्या पानांच्या ज्या कडा आहेत त्या थोड्या लालसर आहेत की नाही ते बघून घ्यायचं. लाल कोरची मेथीची भाजी म्हणतात याला. केव्हाही घेताना लाल कोरचीच मेथीची भाजी घ्यायची आहे. तर अशी ही बहुगुणकारी अशी मेथीची भाजी आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर आज आपण मेथीच्या भाजीचा अगदी नवीन प्रकार करणार आहोत आणि तो म्हणजे ढाबा स्टाईल लसूणी मेथी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे आता कढई तापायला ठेवून कढईमध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या मी अख्ख्याच टाकून घेतल्या आहेत. तर लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, थोडासा रंग चेंज होईपर्यंत. तर इथे लसूण परतून झालेला आहे. त्यानंतर इथे मी आता एक मेथीची जुडी घेतली आहे. मेथी व्यवस्थित निवडून 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून ही निवडलेली मेथी आता कढईमध्ये टाकून घेतली. तर मेथी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिट आपल्याला फक्त कढईमध्ये ही भाजी परतून घ्यायची. ही भाजी आपण जेव्हा धुतो, धुतल्यानंतर ती व्यवस्थित निथळून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची, जेणेकरून मेथीची भाजी अगदी छान तयार होते. तर इथे आता 1 ते 2 मिनिट मी मेथीची भाजी अगदी छान अशी परतून घेतली आहे कढईत. सर्व पाणी व्यवस्थित कोरडं झालं आहे आणि ही मेथीची भाजी आता गार होण्यासाठी साईडला ठेवायची आहे. आणि आता मिक्सरचं लहान भांडं घेतलंय मी, त्यामध्ये 1 चमचा भाजलेले शेंगदाणे साल काढून टाकून घेतलेत, 1 चमचा तीळही थोडीशी भाजून घेतली आहे आणि त्यानंतर 1 चमचा चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलंय, तेही थोडंसं भाजून घेतलंय आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून छान स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान अशी पेस्ट तयार झाली आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवली आहे, कढई व्यवस्थित तापवून घ्यायची आणि त्यानंतर कढईमध्ये आता 2 ते 2.5 पळी तेल टाकून घेतलंय.
शक्यतो आपण तेलाचा वापर भाजीसाठी कमीच करतो, पण अशा काही चमचमीत भाज्या बनवण्यासाठी थोडंसं तेल एक्स्ट्रा वापरलं तरी काही हरकत नाही. तर तेल व्यवस्थित तापलंय, त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचंय. आणि इथे आता 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या मी अगदी बारीक कापून घेतल्या आहेत. तो बारीक कापून घेतलेला लसूण मी तेलात टाकून घेतला आहे. लसूणी मेथी असल्यामुळे अर्थातच लसूण जरा जास्तच वापरायचा आहे. थोडासा रंग चेंज होईपर्यंत लसूण परतून घ्यायचा आहे तेलात. तर इथे आता 1 ते 1.5 मिनिट लसूण व्यवस्थित परतून झाला आहे. त्यानंतर इथे 2 मीडियम आकाराचे कांदे मी अगदी बारीक कापून घेतले, ते बारीक कापलेले कांदे टाकून घेतले. आणि हे कांदे आता अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. खूपही जास्त नाही परतवायचे आपल्याला कांदे. त्यानंतर 2 सुक्या मिरच्या घेतल्यात, लाल मिरच्या, ते मिरच्या टाकून घेतल्या आहेत. कांद्याबरोबर त्याही परतल्या जातील. आणि इथे आता एक मीडियम आकाराचा टोमॅटो मी बारीक कापून घेतला आहे, तो बारीक कापलेला टोमॅटोही टाकून घेतला आहे. आणि टोमॅटो आता आपल्याला फक्त अर्धवट शिजवून घ्यायचा आहे, जास्त नाही शिजवायचा. तर टोमॅटो अर्धवट शिजेपर्यंत व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे टोमॅटो शिजायला खूप काही वेळ नाही लागत. तर इथे आता अर्धवट असा टोमॅटो शिजलेला आहे, सर्व व्यवस्थित परतून घेतलंय मी. आता आपण मसाले टाकून घेऊ. तर इथे आता मी 1.5 चमचा काळा मसाला टाकून घेतलाय, 1.5 चमचा लाल तिखट टाकलंय. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. पाव चमचा हळद टाकली आहे. मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता जे भाजलेले शेंगदाणे, तीळ आणि बेसन पिठाची पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि आता अगदी छान असं तेल सुटेपर्यंत हे सर्व आता व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाल्यांबरोबर जी पेस्ट होती बेसन पीठ, शेंगदाणे, तिळाची तीही व्यवस्थित परतली जाते. तर मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून तेही टाकून घेतलंय आणि अगदी व्यवस्थित आता परतून घेते. तुम्ही हवं तर मसाले टाकायच्या आधीही ही पेस्ट टाकू शकतात, पण मी शेंगदाणे, तीळ आणि बेसन पीठ अगदी छान असं भाजून घेतलेलं होतं म्हणून मसाल्यांबरोबरच टाकून घेतलंय. आणि हे अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलंय. तुम्ही बघू शकता अगदी छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर आता जी तेलात परतून घेतलेली मेथीची भाजी आहे ती टाकून घ्यायची. मेथीची भाजी टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि मीठ टाकून परत भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
तर इथे आता सर्व व्यवस्थित मिक्स झालेला आहे. मसाले वगैरे मेथीच्या भाजीला अगदी व्यवस्थित लागलेत. त्यानंतर मी त्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतलंय. जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला, कारण आपण ढाबा स्टाईल लसूणी मेथी बनवतो आणि ती अगदी घट्टसरच असते, खूप पातळ नसते. तर 2 ते 3 चमचे पाणी टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतली ही भाजी. आणि आता 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवर ही भाजी अगदी छान अशी शिजू द्यायची आहे. तर भाजी शिजताना तुम्ही बघू शकता साईडला अगदी छान असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. अगदी चमचमीत अशी लसूणी मेथी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता रंगही खूप छान आलेला आहे आणि रंगाप्रमाणेच या भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही लसूणी मेथी.